शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासा देणारी बातमी देखील आलेली आहे. सर्व बातम्या एकाच व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांनी कर्जमुक्ती लढ्यामध्ये सहभागी व्हावे. विनायकराव जाधव. कर्जाचा तगादा लावणाऱ्या बँका, पतसंस्थांविरोधात तक्रार करण्याचे आवाहन. पीक विम्याचे दोन हजार एकशे साठ कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. राज्य सरकार दोन दिवसात देणार हप्ता. राज्यातील बावीस जिल्ह्यातील चोपन्न लाखाहून अधिक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. पीक विमा योजनेअंतर्गत दोन हजार एकशे साठ कोटी रुपयांच्या भरपाईला मंजुरी मिळाली असून राज्य सरकार लवकरच विमा कंपन्यांना सातशे कोटीचा पहिला हप्ता देणार आहे. फार्मर I डीच्या नोंदणीत पुणे तिसरे. शेतकऱ्यांना केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचा थेट लाभ देण्यासाठी स्वतंत्र ओळखीचा संकेतांक क्रमांक देणाऱ्या ॲग्रीस्टॅक फार्मर I D नोंदणीमध्ये पुणे तिसऱ्या क्रमांकावर आहे. मोठी बातमी. जून दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना मदत. बाजार समित्यांच्या जाहीर दरापासून केळी उत्पादक दूरच. जळगाव जिल्ह्यातील केळी उत्पादकांना बाजार समित्यांनी जाहीर केलेल्या दरापेक्षा कमी दर मिळत आहे. व्यापारी थेट शिवारातच स्वस्तात खरेदी करत असल्याने शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक तोट्याला सामोरे जावे लागत आहे. धाराशिव सोलापुरात धुमाकूळ घालणारा बिबट्या अखेर जेलबंद. परिसरातील अकरा जनावरांचा फडशा पाडल्याने ग्रामस्थ होते भयभीत. कांद्याच्या दराबद्दल बातमी. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कांद्याची आवक आली होती तीन हजार एकशे पंचावन्न क्विंटल, तर कांद्याला जास्तीत जास्त प्रति क्विंटलला एक हजार सहाशे रुपयाचा दर मिळत होता, तर कमीत कमी दर हा आठशे रुपये होता, तर सरासरी कांद्याला एक हजार दोनशे रुपयापर्यंत दर मिळत होता. लोहाऱ्याला अवकाळी पावसाने झोडपले, अनेकांच्या घरावरील पत्रे उडाली, झाडे उन्मळून पडली, एक जण जखमी.
खरीपासाठी खतांची आगाऊ खरेदी करा, सुधीर शिंदे. जामखेडला खत विक्रेत्यांची आढावा बैठक. खरीप हंगामात खत पुरवठा सुरळीत राहण्यासाठी कृषी केंद्र संचालकांनी खताची आगाऊ खरेदी करून खताचा तुटवडा होणार नाही याची जबाबदारी घेण्याचे आवाहन जिल्हा कृषी विकास अधिकारी सुधीर शिंदे यांनी केले. राज्यात पावसाचे वातावरण कायम. कोकणात उद्यापासून उष्णता पुन्हा वाढण्याचा अंदाज. राज्यात ढगाळ हवामानामुळे काही प्रमाणात गारवा आला असला तरी पावसाचा प्रभाव काही भागात कायम आहे. कोकणासह काही जिल्ह्यात उष्णता पुन्हा वाढण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पीक विम्याची सातशे पाच कोटींची अग्रिम भरपाई मंजूर. तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सातशे पाच कोटी रुपयांची अग्रिम पीक विमा भरपाई मंजूर झाली आहे. मात्र यवतमाळ जिल्ह्यात अधिसूचना फेटाळल्याने तेथील शेतकऱ्यांना प्रतीक्षा.